नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्येष्ठ नेते अर्जुनबुवा चौधरी यांच्या शुभ हस्ते काटई गावच्या दिवाबत्ती स्ट्रीट लाईटचा शुभारंभ संपन्न झाला. कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय माजी आमदार राजू पाटील यांच्या प्रयत्नातून काटई गावातील रस्त्यावरील दिवे आज दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी ठीक 11 वाजता गावातील विठ्ठल रखुमाई मंदिर काटई गाव येथून सुरू करण्यात आला असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्येष्ठ नेते अर्जुनबुवा चौधरी यांच्या शुभ हस्ते काटई गावच्या दिवाबत्तीचा शुभारंभ करण्यात आलाय. शिवाय श्रीफळ वाढवून रस्त्यावरील स्ट्रीट लाईट सुरू करण्यात आल्या. प्रसंगी काटई गावचे माजी उपसरपंच तसेच माजी आमदार राजू पाटील यांचे निष्ठावंत सहकारी काशीनाथ पाटील यांनी आजच्या गोड सोहळ्याचं नियोजन केलं असतानाच यावेळी गावातील तरुण व ज्येष्ठ मंडळी या गोड सोहळ्यास उपस्थित होते. Bureau report, global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र 24 न्यूज. धन्यवाद.